तर नमस्कार मंडळी, मी आपला गाडी गाडी कोकणात. तर मंडळी भरपूर दिवसानंतर आपल्या चॅनलवरती एक नवीन व्हिडिओ येतोय. तर आज दिवाळी आणि दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर मी आज चाललो आहे सचिन दादाला घेऊन विल्यात चाललो आहे. श्री स्वामी समर्थ मठ आहे, त्या मठात चाललो आहे, आम्ही दर्शनाला चाललो आहे आणि परीसोबत चाललो आहे. तर आज मुंबईतून आले ते आले, मला वाटतं दोन तीन दिवस झाले. सचिन दादा आहे आपला फेटे मास्टर आणि कपड्याला एक मास्टर माइंड आहे. आणि हा बघा आमचा कार्टून सक्षम आणि चिमणी, तिचा बड्डे होता काल. भारी बोलते ती. तिला बहुतेक आम्ही एक एक वर्षामध्ये मला वाटतं ती यूट्यूब स्टार नक्कीच होती, इंस्टा स्टार. आडच खतरनाक करते व्हिडिओ व्हिडिओ मे महिन्यात येतात त्या गावा काय करतात ते करतात. ते आता चाललो आहे. ते कुठं आला रे? कुठं आलो आपण? कुठं फिरायला आलो आहे ना? अरे दीपू कुठं आहे? हां, आणि वहिनी आहे तिकडे येत आहेत. आता निघालो, गाडी काढतो बाहेर.
वय म्हणून ही क- कमी आहे ते.
ते बोले येडी असते तू, तुझं तुझं चालले पण आता. तो पोरगा चांगला एक्साइट मस्त होता, मी अशी होता.
अब अब ही लाईन आहे बघ.
हे आपल्या इथं आता संपते ना?
आपण हे हे- हे आहे ना झाड आहे बघ, झाडाच्या तिकडे आपण हे झाड आहे.
हां, ही को कोनाडी कुठली ही काय?
हे हे इथं ही कोणाडी ह्या कोपरा.
इथपर्यंत आपण आलोय.
हा, हे सारखं आहे सायकार नाही.
हा, चायकारणी चायकारणी कुठं आली?
हे इथं हे ते हे खालती दिसते इकडं तिथपर्यंत आपण इकडं उपलं, इकडं पोचरी.
हां,
पोचली हा.
हे पोचरी, हे पोचरी पण नसेल, मला उपलंच असेल.
नाही हे उपलंच आहे इकडून. हा रोड जातो वहिनी अंकितकडं.
हा बघ, इथं तिथं वाडी आहे त्यांची. त्यांचीच आहे ती दुकानाची आहे.
तो आमच्या यांच्या मागे लागला त्याच्या. अरे सचिन बघ रे, तुझ्या गावातली पोरगी बघ रे, ते बोलले कुठे आहे लोक छान छान.
आता नाही, कठीण आहे, प्रत्येकाचं जमलेलं असतं आता.
हा. हो, हे खरं बोलला, भीती वाटते हो तुला, म्हणजे चालायचं म्हटलं.
आणि पुढाकार घेणं पण आता भीती वाटते.
मग ते हे खरं बोलतात.
मला पडत नाही रे लपड्यात मी.
मी पण नाही.
मला ते ह्याचा अं, ह्याचा ब- तो माझा पोपटी आहे ना, त्याच्या रूम बिम काय जमलं, भेटली पोरगी लगेच चहा पाणी पण लागतं.
हां हां,
तो पण मला पोरगी प- मी त्या ह्याला पाठवला, बायोडेटा पाठवला होता तो.
कोणला?
तुला अशा गाड्या लागा. हा हा ना रे.
किरण.
तिथं तरी टेम्पो घेतला नाही.
हो, नसतं गेला त्याला मग.
हा
भावान साथ चांगली दिला त्याला, भावान साथ चांगली दिला.
हा बाप.
डोळे बिळे हे झाले, नंबर बिंबर लावून.
गर्दी नसेल आजले लेट
तुझ्या माहेरचं चांगलं आहे प्रॉपर्टी, गोरेगावला राहते आई.
वाटतंय मग वातावरण भारी बांधलं ना पण.
वाव, हे का?
हम्म, आपल्या परीला फायनल तर पार्क केला आणि इथे पोचलोय. मस्त सुंदर बांधणी केली मंदिराची, श्री स्वामी समर्थ मंदिर. ऊन बघा किती भरपूर ऊन आहे. सकाळी येणार होतो पण थोडा लेट झाला. काका काय म्हणताय? काय ना निवांत. हम्म, अजून येतील जसे जसे ज्यांना समजेल ना समज. भारी मस्त एक नंबर. एंट्री केला, चपला इथं काढायचे, हातपाय धुवायचे. तर चाललो आतमध्ये.
बंदूक आहे, बंदूक आहे, बरोबर.
चल तुला फिरवतो, थांब.
तिथं वरती त्याला तिथं बैल बैल
हां, सुंदर परिसर आजूबाजूचा, प्रदक्षिणा मार्ग. सावकाश ऊन बघ काय बसतोय. अबे इकडे आहे, दाखव इकडे, दाखवते इकडे. तिकडून चल, इथून वरून चल. हां, हम्म. हम्मा कुठे हम्मा? हम्म. बस इथं, इथं बस, एक फोटो काढूया. हम्मा हम्मा कुठे? हम्मा ये, हम्मा कुठं आहे? दाखव दे. इथं उभं राहा. पाय वाजतोय, पाय वाजतोय, पाय वाजतोय काय? इकडे इकडे सावलीत इकडे, इथे राहा, इथे.
ते बघ ते शिंगावर नेला ना तुला, बघ बघतोय तुलाच है ना. जातोच वरती, त्याच्या जातोच काय बसायला? आतमध्ये जायला नाही, अलाउड नाही, बंद आहे.
हे बघ बंद आहे.
इथे रे, इथे दाखवतो, इथे उभं राहा. हां इथे फोटो काढे मस्त की. हां असा त्याला इथे टेकून राहा. इकडे बघ आता, माड बघ. भाजले ना पाय, भाजली भाजले. इकडे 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 ह्याच्या इथे ह्याच्यावर उभं राहा, पाय भाजत नाही. हां नाही नाही भाजत. ह्याच्यावर उभा, ह्याच्यावर नाही पाय भाजत. किती? हां राहू बा, राह वरती. हां भाजतायत. मग इकडे खाली खाली ये. इकडे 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 बघ, इकडे बघ. भाजले पाय, ह्याच्या मोबाईलकडे बघ. भाजले पाय. ठेवू काय? ठेवू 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 काय? पाय भाजले आडस डेंजर. आता उतर, आता नाही भाजत आहे. फायनली दर्शन झालं नाही, आता निघालो घरी. घेतला पूर्ण, इकडून घेतला, बाहेरून घेतला. ऊन भरपूर आहे.
असं असं चांगलं डेव्हलप केलं ना तर मस्त तीर्थक्षेत्र झालं मस्त.
हम्म.
खिचडी असते.
हम्म.
जेव्हा डेव्हलप त्याचे व्हिडिओ टाकायचे नाही कोणी, सगळे भरपूर जणांनी टाकलेत ना याच्यात.
होय, राहुलने टाकला.
राहुलनी पण टाकले ना.
इथे ड्रोन उडवलेला आहे, ड्रोन पण उडवलेला आहे, ड्रोन.
हा इथून.
हां काका वा मरते जाते.
ए बाबा, अंगावर ये.
<laughs>
शाळेचं पूर्ण केलेलं वाटतं हे लोकांनी ना स्टेडियम स्टेडियम मध्ये स्टेज पूर्ण.
नाही अजून तो अर्धा आहे, करायचं अजून. लवकर जरा खाली करा, आमचं केपील होतंय. <laughs> काय सोबतीला माझे तू, सोबतीला माझे स्वामी. कुठला हा?
उडांची वाटते होती त्याने उडवलेलं आहे मला पण हं, मामाच्या गावाला मला मग सासरला गेले तेव्हा.
तुला? तर मंडळी मोबाईल चार्जिंग कमी असल्यामुळे मोबाईल स्विच ऑफ झाला, तर व्हिडिओचा एंड काय करताना आला. मस्त सुंदर असा तो स्वामींचा मठ आहे विले गावात. मस्त ज्यांनी तो बांधला आहे खरोखर त्यांना माझा खूप साष्टांग नमस्कार करतो. कारण एक सुंदर मठामध्ये गेल्याच्यानंतर तिथलं वातावरण एवढं सुंदर आणि भक्तिमय वाटतं ना, प्रसन्न वाटतं एकदम, आणि मन तिथेच रमून जातं. सुंदर म्हणजे सुंदर रचना केली ना त्या मंदिराची, लाजवाब केले. तर मोबाईल स्विच ऑफ झाला तर म्हणून काय ते व्हिडिओचा एंड करताना आला. तर आजचा हा माझा व्लॉग कसा वाटला आणि जो मठ आहे स्वामींचा मठ तो तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या कोकणी यारी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर टाटा आणि बाय बाय.